तुमचा लाईफ पार्टनर खूप घोरत आहे, तसेच दुसऱ्या रूममध्ये एखादी व्यक्ती घोरत आहे पण तो आवाज तुमच्या कानापर्यंत येऊन त्यामुळे सुद्धा तुम्हाला झोप लागत नाही, खूप चिडचिड होते, काहीतरी करून या घोरण्यावर उपाय हा करायलाच पाहिजे असे होते. असे जर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तुमच्या घरातल्या सदस्यांसाठी आहे. नमस्कार, मी डॉक्टर गौरी बाचल माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीच्या प्रत्येक सदस्याचे या ठिकाणी खूप welcome करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच माहिती करून घेणार आहोत की एखादी व्यक्ती का घोरत असते, त्याची कारणे कोणती असतात, मग हे घोरणे हे गंभीर आहे का, त्याच्याकडे वेळीच लक्ष द्यायला पाहिजे का व यावर उपाय कोणते करायचे आहेत याचीही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सर्वप्रथम हे माहिती करून घेऊयात की घोरणे म्हणजे नक्की काय असते. तर ज्यावेळेस तुम्ही झोपता तेव्हा जी आपली पडजीभ असते तसेच टाळू व जीभ हे जे काही स्नायू असतात हे सैल पडले जातात. मग सैल पडल्यामुळे जेव्हा आपण श्वास आत बाहेर घेत असतो त्या ठिकाणी अडथळा निर्माण होत असतो, म्हणजे जी पडजीभ असते ती वर खाली वर खाली अशी होत असते. तुम्हाला ह्या डायग्राममध्ये लक्षात येईल की जी पडजीभ आहे ती वर खाली झाल्यामुळे तिथे कंप तयार होतो, आवाज तयार होतो व यालाच घोरणे असं म्हणले जाते. वास्तविक आपल्या जे काही अवयव आहेत चेहऱ्याचे, म्हणजे डोळे असतील, कान असेल, नाक असेल, तोंड, हे अंतर्गत एकमेकांना जोडले गेलेले असतात. त्यामुळे या कुठल्याही ठिकाणी कोणताही जेव्हा प्रॉब्लेम असतो तेव्हा तुम्हाला घोरण्याची समस्याही होऊ शकते. आता आपण नेक्स्ट पॉइंट बघूयात की घोरणे हे गंभीर आहे का? तर होय, जर तुम्ही जास्त घोरत असाल व जर तुम्हाला ऑब्स्ट्रक्टिव्ह sleep ॲपनिया म्हणजे ओ एस ए हा जर असेल. आता तुम्ही म्हणाल हे ऑब्स्ट्रक्टिव्ह sleep ॲपनिया म्हणजे काय, तर हे झोपेशीच निगडीत आहे. यामध्ये काय होत असते, ऑब्स्ट्रक्टिव्ह म्हणजे अडथळा, sleep म्हणजे झोपणे व ॲपनिया म्हणजे श्वसनक्रिया बंद पडणे. म्हणजे ती व्यक्ती इतकी घोरत असते, इतकी लाऊडली घोरत असते व तिची मध्ये मध्ये तिला श्वास हा गुदमरत असतो, श्वास कोंडत असतो, श्वसनक्रिया बंद पडली आहे असं वाटून ती व्यक्ती उठून बसत असते. ही जर कंडिशन असेल तर हे घोरणे हे डेंजरस आहे, त्या ठिकाणी तुम्ही प्रॉपर लक्ष देणं गरजेचं आहे. झोपेमध्ये ज्या व्यक्ती सरळ झोपतात त्यावेळेस तर ह्या जे काही हे स्नायू असतात हे जास्त शिथिल होत असतात, त्यामुळे एका कुशीवर झोपण्याचा सल्ला हा दिला जातो व एका कुशीवर झोपल्यामुळे श्वसनक्रिया नीट होण्यासाठी, तो अडथळा कमी होण्यासाठी थोडी मदत होत असते.
पण ज्यांना ऑब्स्ट्रक्टिव्ह sleep apnea आहे त्यांनी हे कसे ओळखू शकतात? म्हणजे झोपेमध्ये त्यांचं जे घोरणं आहे किंवा जे शरीरातला जो ऑक्सिजन आहे तो किती लेवलमध्ये आहे हे तुम्ही कसे पाहू शकता? तर पॅन्डेमिकमध्ये आपल्या सर्वांना हे ऑक्सिमीटर माहीत झालेलं आहे. त्या ऑक्सिमीटरमध्ये सॅच्युरेशन असते, म्हणजे एस पी ओ टू, तुमच्या शरीरातलं ऑक्सिजन किती आहे, त्याचं प्रमाण किती आहे हे तुम्हाला त्यामध्ये समजत असते. मग जर तुमचं नाईंटी टूच्या पुढे असेल तर ठीक आहे, पण जर नाईंटी टूच्या खाली असेल saturation S P O two जर ऐंशी पंच्याऐंशी इतकं जर कमी होत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लगेचच डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. त्यामुळे हा उपाय घरगुती तुम्ही करू शकता. जवळपास सगळ्यांच्याकडेच हे पल्सॉक्स आहे. त्यामुळे जर तुमच्या घरात लाईफ पार्टनर किंवा इतर कोण जर घोरत असेल तर तुम्ही हे घरच्या घरी चेकआउट करू शकता. कारण ऑक्सिजन कमी झाल्यामुळे तुमचं जे हार्ट आहे त्याला जास्त पंपिंग करावं लागतं, त्यामधूनच बी पी हा शूटआउट होतो, वाढला जातो, त्या कारणाने हार्ट अटॅकसुद्धा येऊ शकतो. तसेच लंग्सवर सुद्धा प्रेशर येते, त्याच्यामुळे ब्रिदलेसनेस म्हणजे धाप लागणे ही सुद्धा समस्या दिसून येते. बऱ्याच व्यक्तींमध्ये त्यांना मूत्राशय संदर्भातले सुद्धा त्रास होतात, म्हणजे त्यांना आकुंचन म्हणजे कॉन्ट्रॅक्शन हे जास्त युरिनरी ब्लॅडरचं होत असते, त्यामुळे तिथे लगेच लघवी त्यांना होत असते. त्यामुळे घोरणे याकडे गांभीर्याने बघा, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आता ही घोरण्याची समस्या का चालू होते, त्याची कारणे कोणती असतात ती आपण थोडक्यात पाहूयात. तर सर्वप्रथम अनुवांशिकता आहे, किंवा जर तुमच्या नाकाची रचना ती जर व्यवस्थित नसेल, म्हणजे जे चीन आहे ते सुद्धा व्यवस्थित नसेल, नाकामध्ये पॉलिप्स असतील किंवा ना सायनसचे प्रॉब्लेम्स असतील, नाकातलं हाड तिरकं झालं असेल, वाढलेलं असेल, डबल चीनची समस्या असेल, म्हणजे ज्या व्यक्ती लठ्ठ असतात त्यांना इथे डबल चीन असते. डबल चीन म्हणजे ही हे चीन म्हणजे आपली हनुवटी व या ठिकाणी सुद्धा त्यांना चरबी असते. ज्यावेळेस त्यांनी झोपतात तेव्हा हा चरबीचा जो काही भाग आहे त्याचा सुद्धा दाब या स्नायूंच्यावर येत असतो, म्हणजे जे ऑलरेडी स्नायू सैल पडतात ते जास्तीचे सैल पडायला चालू होतात, त्यामुळे लठ्ठपणा हे सुद्धा त्याचं महत्त्वाचं कारण आहे. तिसरं म्हणजे थायरॉइड संदर्भातले काही इश्यू असतील, हायपोथायरॉइडिझम किंवा हायपोथायरॉइडिझम असेल तर या कारणाने सुद्धा घोरणे हे असू शकते. ज्या व्यक्ती धूम्रपान करतात तसेच अतिमद्यपान करतात, कारण मद्यपान केल्यानंतर बऱ्याचशा व्यक्ती खूप रिलॅक्स होऊन जातात व त्यामुळे हे जे काही स्नायू आहे ते अधिक रिलॅक्स होऊन तुम्हाला घोरण्याची समस्याही जडू शकते. घोरणे ही समस्या त्याची जी कारणे आहेत ती वेगवेगळी आहेत, त्याच्यामुळे कोणत्याही कारणाने घोरणे ही समस्या चालू होऊ शकते व जी लक्षणं आहेत ती सुद्धा वेगवेगळी आहेत. व्यक्तिगणिक लक्षणंही बदलू शकतात. काही व्यक्तींच्यातलं जे घोरणं असतं ते जास्त लाऊडली नसतं, तसेच काही व्यक्ती खूप लाऊडली, खूप त्यांचा रॅटलिंग साऊंड हा येत असतो, तर काही व्यक्ती घोरत असताना मध्ये मध्ये थांबत असतात, पॉज घेत असतात. म्हणजे एकूणच सगळी काही जी लक्षणं आहेत ती व्यक्तिगणिक वेगवेगळी असतात व या सर्व लक्षणावर होमिओपॅथीमध्ये अतिशय उत्कृष्ट अशी औषधं आहेत. मी जी तुम्हाला औषध सांगत आहेत ही एकूण तीन औषधे मी तुम्हाला सांगत आहेत. जर लक्षणं तुमच्या लक्षणाबरोबर मॅच झाली तर तुम्ही घेऊ शकता, पण जर कारण वेगळं असेल किंवा लक्षण ह्यापेक्षा जर वेगळं असेल तर तुम्ही होमिओपॅथिक तज्ञाचा सल्ला या ठिकाणी जरूर घ्यावा. आता पहिलं औषध जे आहे ते ओपियम. ओपियम हे होमिओपॅथिक औषध प्रणालीमधलं एक्सलंट औषध आहे की जे आम्ही snoring साठी देत असतो. ओपियम हे औषध कोणी घ्यायचं? ज्यांना अशी लक्षणं आहेत की त्यांनी रात्री गाढ झोपेत असताना खूप घोरत आहेत, खूप मोठमोठ्याने घोरत आहेत, लाऊड नॉईज आहे, सोबत त्यांना रॅटलिंग साऊंड आहे, रात्री श्वास गुदमरल्यासारखे वाटत आहे, उठून बसावे लागत आहे, धाप लागत आहे, अशा वेळेस त्यांनी हे ओपियम औषध घेऊ शकतात. ओपियम हे टॉप ग्रेड medicine आहे होमिओपॅथीमध्ये. याचा डोस असा आहे, सकाळ व संध्याकाळ यातले दोन ड्रॉप थर्टी पोटेन्सीमध्ये हे औषध घ्यायचं आहे. सकाळ व संध्याकाळ यातले दोन ड्रॉप हे जिभेवर सोडायचे आहेत. त्यानंतर पुन्हा दोन दिवस गॅप घ्यायचा आहे व दोन दिवसांनी पुन्हा हे औषध सकाळ व संध्याकाळ जिभेवर सोडायचं आहे किंवा अर्धा कप कोमट पाण्यातून जरी घेतलं तरी पण चालू शकेल. साधारणपणे एक महिना हे औषध दोन दिवसाआड तुम्हाला घ्यायचं आहे. दुसरं औषध आहे लेमना मायनर. हे औषध कुणाला लागू होते की ज्यांना नाकासंदर्भातले प्रॉब्लेम्स आहेत, की ज्यामध्ये नेझल पॉलिप्स आहेत, पॉलिप्समुळे त्यांना हे घोरण्याची समस्या निर्माण झालेली आहे, जो काही स्राव आहे तो मागे घशामध्ये उतरत आहे. जेव्हा अशी लक्षणं असतील तेव्हा त्यांनी हे लेमना मायनर औषध थर्टी पोटेन्सीमध्ये सकाळ संध्याकाळ पंधरा दिवस हे औषध घ्यायचं आहे. दुसरं औषध हे मुलांसाठी आहे. काही मुलं ही म्हणजे त्यांनी लहान बालपणापासूनच त्यांना घोरण्याची समस्या जडलेली असते. मग काही वेळेला काही अंतर्गत प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे रचना तशी असते त्याच्यामुळे ते घोरत असतात. काही जरी इश्यू असेल तरी हे चायना औषध त्यांना अतिशय प्रभावीपणे काम करते. हे औषध त्यांनी सकाळ व संध्याकाळ यातले दोन ड्रॉप हे अर्धा कप कोमट पाण्यामध्ये घ्यायचं आहे. साधारणपणे पंधरा दिवस त्यांनी हे औषध घ्यायचं आहे. जसजशी लक्षणं कमी होतील त्यानुसार हे औषध बंद केलं तरी पण चालू शकतंय. आज या व्हिडिओमध्ये आपण घोरणे यावर सविस्तर माहिती घेतलेली आहे, उपायही पाहिलेले आहे. जो मी पल्सॉक्सचा उपाय सांगितला आहे तोही तुम्ही जरूर करून बघा. तुमचा लाईफ पार्टनर झोपल्यानंतर किंवा इतर कोण झोपल्यानंतर जेव्हा ते घोरत असतील तेव्हा तुम्ही पल्सॉक्स लावून त्यांच्या शरीरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे हे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. पुन्हा एकदा माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे मेंबर्स तसेच जे पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलेलं आहे अशा सर्वांनी जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच ज्यांनी सबस्क्राईब अजूनही केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा, कारण अशी उपयोगी माहिती मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे तुम्ही लगेचच खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलं आहे ते प्रेस करा, शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे इन फ्युचर मी जे काही व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच येईल. पुन्हा भेटूया. Thank you so much.